नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तर आज विकेंड होता आणि विकेंडला म्हटलं कुठेतरी बाहेर जाऊ आणि थोडी कामंसुद्धा होती, तर निघालो बाहेर. बरेच दिवसांनी निघालो, पावसापाण्याचं कुठेच जाता आलं नाही, भरपूर महिने झाले. तर म्हटलं नाही आज जाऊया आणि थोडं प्लांटचं काम होतं, नर्सरीमध्ये जायचं होतं. तर सुरुवातीला म्हटलं पहिले पेटपूजा करू आणि मग काय, तर विकेंड असल्यामुळे मग फेवरेट नाश्ता करायला गेलो होतो, म्हणजे मिसळपाव. आणि जास्त लांब नाही गेलो, घराजवळच होतं, नर्सरीसुद्धा घराजवळच आहे, म्हणून मग तिथेच गेलो. तिथे सगळं काही मिळतं. आणि मग मस्तपैकी मिसळपाववर ताव मारला, पोटभर जेवण केलं आणि मग नंतर नर्सरीमध्ये गेलो. आणि गेल्या गेल्या जणू गुलाबांनी आमचं स्वागतच केलं. खूप छान गुलाबं बहरलेली होती सगळीकडे. वेगवेगळ्या फुलांची झाडं पाहून मन प्रसन्न झालं आणि खूप वेळ आम्ही त्या नर्सरीत राहिलो. असं निघावंसं वाटतच नव्हतं. किती छान असा सुगंध येत होता फुलांचा आणि सगळं कलरफुल वाटत होतं आणि मस्त वाटत होतं. पण आम्हाला प्लांट्स नव्हते घ्यायचे, प्लांट्स आम्ही नंतर घेऊ. आणि आम्हाला खताची माती घ्यायची होती घरच्या रोपांसाठी. रोपं जी मी तयार केलेली आहेत ती कोणती कोणती आहेत मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर थोडक्यात ही नर्सरी दाखवून देते. खूप छान छान फुलं होती, वेगवेगळ्या प्रकारची झाडंसुद्धा होती आणि काही झाडांची आम्हाला माहितीसुद्धा मिळाली, काही काही नवीन झाडं पाहायलासुद्धा मिळाली. आम्ही या नर्सरीत गेलो होतो ना, तिथे एक काका होते जे तुम्हाला समोर बसलेले दिसत आहे. त्यांनी आम्हाला खूप प्रकारच्या झाडांची माहिती दिली. त्यातलंच एक झाड हे पॉनीटेल लुनिया म्हणून होतं आणि हा कांद्यासारखा कंद आहे. हा आधी छोट्या कुंडीत लावतात, म्हणजे छोट्या पिशवीत लावतात, नंतर मग त्याचा आकार वाढतो. जसं जसं आकार वाढतो तसं तसं त्या ट्रान्सफर कराव्या लागतात मोठ्या मोठ्या पिशव्यांमध्ये आणि जवळपास ते 6 वर्ष त्यांना जपावं लागतं. आणि हे एक एक झाड जवळजवळ 6 ते 7 हजारपर्यंत जातं. असं ते म्हटले की ही खूप मोठी इन्व्हेस्टमेंट राहते की खूप वर्षांसाठी. आणि हे म्हणजे वेगळ्याच प्रकारचे होते, त्यांची मुळंसुद्धा छाटले होते, पण तरी ते सर्वाईव्ह करतात. ते म्हणे बराच वेळ असेच राहतात ते पाण्याशिवाय आणि ते नंतर लावले का खूप भराभर वाढतात. जसं नारळाचं झाड असतं, पाम ट्री असतो, तशाच प्रकारची ही झाडं असतात जे मोठ्या मोठ्या हॉटेल्समध्ये आपण पाहतो तीच ही झाडं. आणि इथे 25 वर्ष जुनं वडाचं झाडसुद्धा त्यांनी आम्हाला दाखवलं की हे 25 वर्ष जुनं झाड आहे आणि त्याची किंमत आता जवळजवळ 3-3.5 लाख ते 4 लाखापर्यंत आहे जर विकत घ्यायचं असेल तर.
मग ते आम्ही पाहिलं आणि खूप भारी वाटलं इतकं जुनं झाड पाहून. आणि खूप अशा प्रकारची छान छान झाडं तिथे होती. मला विशेष वाटलं म्हणून म्हटलं तुम्हालासुद्धा सांगू आणि दाखवू. आणि हीच ती नर्सरी, खूप मोठी नर्सरी आहे आमच्या घराजवळ आणि इथेच आम्ही जवळपास सगळ्या कामासाठी जात असतो. कुंड्यासुद्धा मिळतात, मातीसुद्धा मिळते, प्लांट्स मिळतात, सगळ्या प्रकारचे मिळतात प्लांट्स, म्हणून कुठे जायची गरजच नसते. तर आज म्हटलं जे काम आहे तेच करूया मातीचं आणि प्लांट्स नंतर कधीतरी घेऊ आणि जेव्हा घेईल तेव्हा तुम्हाला सांगेलच. तर चला तर आता माती घेऊ आणि घरी जाऊ आणि बघते मग पुढचा व्हिडिओ ॲड करता येईल तर, नाही तर मग हा व्हिडिओ मी इथेच संपवते, कारण खूप मोठा व्हिडिओ होईल. आणि छोटं थोडक्यात सांगायचं म्हटलं तर हीच होती अपडेट की सध्या काय चालू आहे. तर मग हाच होता आजचा व्हिडिओ आणि हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मी असेच छान छान व्हिडिओ घेऊन तुमच्या भेटीला येत असते. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन गमती जमतीसोबत. तर तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.